Hey guys, welcome back to my channel. आज आपण चाललो आहोत आपल्या Ratnagiri तील तारांगण बघायला. तर चला माझ्याबरोबर. आता आपण मिर्या बीचला आहोत आणि समोर जे बघताय ते भगवती आहे. इथे खूप मोठ्या मोठ्या लाटा आहेत. आज आपण आलो आहोत Ratnagiri तील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगणात. तर चला आपण काय काय आहे आतमध्ये बघूया. Thank you. आणि किती शो असतात आणि त्यांचे टायमिंग काय आहे?
आपले कसे सकाळी अकरा, बारा, चार, पाच, सहा असे शो असतात. किमान एक अर्धा एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा शो असतो. तेवढ्या ह्याच्यात स्पेस संदर्भातले शो असतात. शनिवार आणि रविवार संध्याकाळी सहा आणि एक सातचा पण असतो, तो डायनासोरचा असतो. आतमध्ये तुम्हाला या तिकिटात आर्ट गॅलरी, सायन्स गॅलरी आणि एक्झिबिशन हॉल मिळेल बघायला. अदर ॲक्टिव्हिटीज चालू असतात. एक गोगटे कॉलेजचे आणि नवीन नवीन ॲक्टिव्हिटी चालू असतात.
या तारांगणाचे प्रवेश शुल्क दीडशे रुपये आहेत. चला आता मी तुम्हाला या सुंदर तारांगणात घेऊन जाते.
ही लाईट मला आवडल्या या.
या सोलार लाईट खूपच सुंदर आहेत.
मला आवडल्या या लाईट.
जर या लाईट आता चालू झाल्या तर वाव, अमेझिंग. या सोलार लाईट खालीच बरोबर एक छान सनडाईल आहे.
ज्या रेषेवर याची शॅडो असेल ना की तेवढे वाजले.
चला आता आपण एक्झिबिशन हॉलच्या आत जाऊया. एक्झिबिशन हॉलच्या एंट्रन्स समोरच L V M three launch व्हेकलचं छान मॉडेल बनवलं आहे. या लॉन्च व्हेकल बरोबर आम्ही फोटो काढत होतो आणि मनात विचार आला की हे जर आता लॉन्च झालं तर? इथून आत गेल्यावर तुम्ही ॲस्ट्रॉनॉट सूटमध्ये फोटोशूटही करू शकता. गार्गी आणि आरुषी या सूटमध्ये अगदी ॲस्ट्रॉनॉट वाटत होत्या. जरी हे ॲस्ट्रॉनॉट सूट खोटे असले तरी एक क्षण यात गेल्यावर अगदी ॲस्ट्रॉनॉट झाल्यासारखंच वाटतं.
काय?
इथे ह्युमन इव्होल्युशनचे स्टेजेस दाखवले आहेत.
पहिला माणूस माणूस होता, नंतर काय आला, माकड झाला, असं नाही.
या वॉलवर origin and evolution of animals on the earth याचं छान प्रेझेंटेशन केलं आहे.
Oldest native rocks preserved on earth. Earliest chemical evidence of earth.
Ametra इकडून आरसे वगैरे.
मला जायचंय. हे काय आहे? हा काय आहे? पूर्णगड किल्ला. वाव, मस्त केलंय.
यार तन्वी आणि आणा युक्ताला आणण्यासारखं होतं.
मी इमॅजिन पण केलं नव्हतं की या हॉलमध्ये मला इतकं छान काही बघायला मिळेल. या हॉलमध्ये Ratnagiri जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळांचे सुंदर असे हुबेहूब थ्री डी मॉडेल बनवले आहेत आणि हे खरोखर बघण्यासारखे आहेत.
जे आपण मारुती मंदिरला बघितलं त्याचं पूर्ण थ्री डी मॉडेल आहे. हे बघ, मस्त वाटत नाही.
इथे खूप छान छान सायन्स ॲक्टिव्हिटीजही आहेत आणि या सायन्स ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही पुलीच्या साहाय्याने स्वतःलाच उचलू शकता.
बस ना, बस खेच नाही.
मिरर. ई बुटकी दिसते.
असं जा, असं चालत.
बापरे.
हे वेगवेगळ्या पद्धतीचे आरसे आहेत.
वा, काय बाई,
बघ कशी बा, तू नको रेकॉर्डिंग.
हे बघ कशी दिसते मी. तेव्हा इथे पण आहे.
हे बघ, प्रशांत, प्रशांत, इथे.
या वेगवेगळ्या मिरर्समध्ये तुम्हाला तुमचं प्रतिबिंब पाहून खूप फनी वाटेल. या सायन्स ॲक्टिव्हिटीज करायला सगळ्यांनाच आवडतील. आपण जे शाळेत शिकतो तेच इथे प्रॅक्टिकली करायला खूप मजा येते.
बाबा आला. हे तरी पण फिरतोय.
हा, खाली फिरतोय.
ये बाहेर.
चला, आता आपण जाऊया या डोमच्या आतमध्ये थ्री डी शो बघायला. आम्ही फक्त सात जणच होतो, तरी या दादांनी आमच्यासाठी शो चालू केला. आता आपण डोममध्ये आहोत. आता आपण शो बघणार आहोत.
दादा, प्रॉपर दोन ह्याच्यात कुठे पण कसं वाटतंय भूषण?
मस्त आहे, एकदम जबरदस्त.
तुम्ही आलात म्हणून आम्हाला पण बघायला मिळाला आहे.
चला बाय बाय, चला.
मस्त होतं.
कसं होतं?
मस्त.
घाबरत होती मध्ये.
हा, घाबरलेली.
शो खरोखर खूप अमेझिंग होता, पण आतमध्ये शूट करायला अलाउड नव्हतं. तुम्ही येऊन हा शो एकदा नक्की बघा. हे सोलार सिस्टम किती सुंदर बनवलं आहे ना.
मॅजिक.
हे सायन्स सेंटर लहान मुलांसाठी खरोखर एक पर्वणीच आहे. माझा हा छोटासा Vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा Vlog जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट Vlogमध्ये. Till then, bye.